इथं माझ्याकडे ही एक साडी आहे. ही जरी घातलेली साडी नसली तरी जरी तुमच्याकडे घातलेली साडी असेल आणि बऱ्याचदा घालून झाली असेल आणि परत घालायची इच्छा होत नसेल आणि फेकायची इच्छा होत नसेल तर मग करायचं काय? तर आज ह्या एका साडीपासून आपण दिवाणचा पूर्ण सेट बनवणार आहोत, ज्यामध्ये 4 कुशन कवर, 2 lod cover आणि बेडशीट अशा प्रकारे सगळं या एका साडीमध्ये होणार आहे. ही साडी जी आहे तिचं मी ब्लाऊज पीस अजूनही काढलेलं नाही आहे, साडी नवीन आहे. तर याच्यामध्ये 3 शेड आहेत, म्हणजे ब्लाऊजचा वेगळा शेड आहे अशा प्रकारे. त्यानंतर मध्ये निऱ्यांचा जो भाग आहे तो असा ब्ल्यू कलरचा येते आणि पदर जो आहे तो असा प्रिंटेड आहे, म्हणजे एकदम सुंदर अशी साडी आहे. तर यामध्ये आज आपण पूर्ण एक सेट तयार करणार आहोत. तर आता यामध्ये मी काय करणार आहे की याची बेडशीटला जेवढं लागणार आहे ते आधी बघणार आहे की बेडशीट कोणत्या ह्याचं छान दिसेल. तसं तर आता हे जे प्रिंटेड छान डिझाईनचा कपडा आहे त्याचे पण कुशन कवर एकदम सुंदर दिसतील, पण आपल्याला पूर्ण सेट तयार करायचा आहे तर ते एकमेकाला सगळे मॅच झाले पाहिजेत. म्हणून हे जे ब्लाऊजचं पीस आहे यामध्ये मी कुशन कवर तयार करणार आहे. जरी कुशन कवरचे 4 भाग निघाले तरी पाठीमागच्या साईडला अजून आपल्याला कपडा लागणार आहे. तर मग राहिलेलं जे पाठीमागची जी साईड आहे ती मी पाठीमागच्या साडीचा जो दुसरा कपडा आहे त्याने तयार करून घेणार आहे. आता इथे माझ्याकडे हे जे कुशन आहे ते आहे रुंदीला 13 इंच आणि लांबीला 14 इंच. हे मी घरी बनवलेलं आहे, त्यामुळं लांबी रुंदी कमी जास्त आहे. जर तुम्ही स्टँडर्ड साईजने घेत असाल तर 16 बाय 16चा असतो कुशन. म्हणजे तुमच्याकडे जर विकतचे रेडीमेड पिलो असतील तर ते 16 बाय 16चे असतात, तर तुम्ही त्याचा माप घेऊन अशा प्रकारे कुशन तयार करू शकता. मी समोरच्या साईडचे 4 भाग करून घेतलेत आणि पाठीमागच्या साईडने तेवढाच कपडा घेऊन त्याच्यामध्ये 5 इंच एक्स्ट्रा करून परत एक लांब कपडा काढून घेतला आहे. त्यानंतर हे जे बेडशीटला लागत होतं ते वेगळं करून ठेवलं आहे आणि नंतर आता अस्तरासाठी राहिलेला कपडा जो आहे तो अस्तरासाठी आणि 2 आपल्याला याच्यामध्ये लोड तयार करायचे लोडसाठी. तर इथे मी लोडसाठी माप टाकून घेतले. लोडची पूर्ण लांबी घ्यायची आणि गोलाकार किती येतोय तो घेऊन एक चौकोनी कपडा कापून घ्यायचा अशा प्रकारे. लोडचं ठेवूयात बाजूला. त्यानंतर साडीमधला अख्खी साडी यूज झाली आहे, फक्त एवढासा कपडा उरला आहे, म्हणजे पूर्ण साडीचा यूज झाला आहे, कुठेही कपडा आपला उरलेला नाही आहे. तर जाऊयात आता मशीनवर आणि बघू शकताय पहिले कुशनचा मी समोरचाच भाग घेतला होता, त्याला मी अस्तर दुसरा कपडा लावला आहे. पाठीमागच्या साईडला मात्र दोन्हीही साडीचेच कपडे लावून घेणार आहे. तर मी हे एकत्र एकावर एक ठेवून असं अटॅच करून घेतलं आहे. त्यानंतर पाठीमागच्या साईडचे जे कपडे आहेत दोन्ही आपण सेम साईजमध्ये पाठीमागचे कपडे कापून घेतलेत साडीचेच. हे फक्त त्याच मापाचे 13 बाय 14चेच आहेत. फक्त 14चं जेव्हा घेताय 14 इंच, त्यामध्ये अजून 5 इंच एक्स्ट्रा घ्यायचे, 5 ते 4 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आपल्याला. आणि अशा प्रकारे एक साईड जी आहे ती शिलाई मारून घ्यायची आणि त्याला पलटी मारून घ्यायची अशा प्रकारे, आणि वरून एक दाबटीप टाकायचे आणि एक्स्ट्राचं जे आहे ते काढून टाकायचे आणि चारी बाजूने पहिली शिलाई मारून घ्यायची. आता त्यानंतर हे जे आता दुमतवलं आहे मी ते तेवढा भाग जो आहे 5 इंच आपण एक्स्ट्रा घेतला होता तो आता इथे कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर जो मोठा कापड आहे त्याला अशा प्रकारे दुमतवून पाठीमागच्या साईडचं बरं का 2 इंचाची अशा प्रकारे पलटी मारून परत एक शिलाई मारून घ्यायची. आणि जो समोरचा भाग आहे त्यावरती हे असं दोन्ही भाग सरळ एकावर एक आले पाहिजेत असं ठेवून घ्यायचे. आणि 5 इंचाची जी पट्टी कट केली होती ती शिलाई जिकून केलेली आहे ज्या साईडने ती साईड बाहेरच्या साईडने आणि बिना शिलाईची साईड पाठीमागून ठेवून अशा प्रकारे चारही साईडने शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झालेली आहे आणि आपलं कुशन कवर पण तयार आहे. तर बघू शकता एकदम सुंदर आणि एकदम स्टँडर्ड क्वालिटीचे जे कुशन कवर आहेत ते तयार होतात. आणि मी आता पूर्ण एक कुशन कवर तयार करून दाखवले, यामध्ये पिलोही टाकून दाखवते. बाकीचे जे कुशन कवर आहेत ते पण मी असेच रेडी करून घेणार आहे. तर बघू शकता एकदम परफेक्ट फिटिंग आणि एकदम सुंदर असं कुशन कवर तयार झालं. याला कुठेही झिप लागणार नाही, कोणतीही झंझट नाही, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने सुंदर असं कुशन कवर तयार होतं. जर इथे झोळ किंवा असं खाली लटकत असेल तर तुम्ही इथे एक प्रेस बटन बसवू शकता जर गरज असेल तर, नाहीतरी काहीही गरज नाही आहे त्याला काहीही बसवायची. आता बाकीचे जे कुशन कवर आहेत ते मी अशाच प्रकारे कट करून घेतलेत आणि त्याला मी पिना लावून टाचून घेतला आणि शिलाई मारून घेतली आणि चारही कुशन कवर जे आहेत ते आपले रेडी आहेत. आता इथे पिलोचे कवर तर तयार झालेले आहेत. आता करूयात लोडसाठी कुशन. तर लोडसाठी मी अशा प्रकारे अस्तराचाही तोच कपडा घेणार आहे आणि मेनलाही तोच लावणार आहे. तर त्यानंतर मी ज्या साईडला आपल्याला शिलाई मारायची त्या साईडने अशा प्रकारे शिलाई मारून घेणार आहे. जो 1 इंचाचा गॅप ठेवला आहे तो गॅप ठेवून शिलाई मारायची, म्हणजे जेव्हा शिलाई मारताल तेव्हा आपल्याला जी दोरी टाकायची असते त्या दोरीसाठी इथे छिद्र राहील. आणि त्यानंतर कुशन कवरचा थोडासा पार्ट मी नाही टाकला आहे कारण एकदम इझी आहे त्याच्यामुळं नाही टाकले. आता जे बेडशीट आहे ते अशा प्रकारे आपल्याला तयार करायचे. तर बघा मी त्याच्या खाली एक दुसरं बेडशीट टाकलं आहे जुनं, जे की त्याला मी 2 भागामध्ये म्हणजे 2 बेडशीट टाकलेत अर्धे अर्धे. जर अख्खं बेडशीट असेल तुमच्याकडं तर अख्खं बेडशीटही याच्या खाली तुम्ही लावू शकता. लावायची काही गरज नाही आहे, पण जो साडी जी आहे ती पातळ आहे आणि ती अजिबातही ह्याच्यावर बसणार नाही, त्याच्यामुळे त्याच्या खालून बेडशीट लावायचे. अख्खा बेडशीट जर लावला तर तुम्हाला दोन्ही साईडने त्याचा यूज होऊ शकतो. जर साडीच्या साईडने टाकायचं असेल तर साडीच्या आणि इकडच्या साईडने जे बेडशीट लावले त्या साईडचे तुमच्याकडे कुशन कवर असतील तर त्या साईडनेही तुम्ही ते बेडशीट वापरू शकता. अशा प्रकारे त्याचा दोन्ही साईडने यूज होऊ शकतो. पण मी जे आहे ते जुनं बेडशीट लावले त्यामुळे मला हा एकच साईडने यूज करता येईल. जर असेल तर तुम्ही चांगलं बेडशीट लावू शकता. त्यानंतर आपला जो लुक आहे तो तुम्ही बघू शकताय. कुशन कवर, पिलो कवर्स आणि बेडशीट अशा प्रकारे पूर्ण असा सेट तयार झालेला आहे. तर एकदम सुंदर असं वाटत आहे. तर नक्की ट्राय करा. घरी साड्या असतील तर अशाही फेकण्यात जातात. आणि व्हिडिओचा थोडासाही भाग किंवा थोडंसंही काही आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.